जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण या व्हिडिओमध्ये अंदाजित कट ऑफसुद्धा बघणार आहोत की नेमके तुमचे सेफ स्कोर किती असणार आहे लेखीमध्ये आणि ग्राउंड मिळून तुम्हाला कास्टनुसार किती मार्क लागणार आहे, ओपनमध्ये असाल तुम्ही तर किती मार्क लागणार आहे आणि महिला असाल, त्यानंतर होमगार्ड, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, कोणत्याही प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरला असेल तर किती मार्क सेफ असणार आहे. तर बघा, पंच्याहत्तर मार्क घेणारा विद्यार्थी एक दिसतो आपल्याला. त्यानंतर एकाहत्तर गुणवाला विद्यार्थी दिसतो आहे. त्यानंतर पुढे बघा, सदुसष्ट पहिला विद्यार्थी दिसला आपल्याला अठ्ठ्याऐंशी गुण घेणारा. त्यानंतर पुढे बघूया, पुढे जर आपण चेक केलं तर बहात्तर गुणवाला विद्यार्थी आहे, ऐंशी एक्क्याऐंशी लागोपाठ विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये एकावन्न गुण घेणारा, बहात्तर गुण घेणारा विद्यार्थी, एकोणऐंशीवाला विद्यार्थी दिसला आपल्याला. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर एकोणऐंशीवाला परत दिसतो आहे, चौसष्टवाला, ब्याऐंशीवाला विद्यार्थी दिसला आहे. त्यानंतर बघा पुढे जर आपण चेक केलं तर चौसष्ट सत्याहत्तरवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे आणखी चेक करू, एकूण सत्तर पेज आहे यामध्ये. पुढे जर आपण बघितलं त्र्याऐंशीवाला विद्यार्थी आहे, एक्क्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर आपण चेक करूया त्र्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. पुढे जर आपण बघितलं पंच्याऐंशीवाला सुद्धा आहे, परत अठ्ठ्याऐंशीवाला दिसलेला आहे. त्यानंतर बघा त्र्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं एक्क्याऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर आहे सत्याहत्तर गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर ब्याऐंशी ब्याऐंशीवाले लागोपाठ विद्यार्थी आहे, परत ब्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं ब्याऐंशीवाला विद्यार्थी आणखी मिळालेला आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये एक्क्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण शहात्तर एकोणऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण परत ऐंशी मार्क घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण तर ब्याऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर बघा पंच्याहत्तर गुण घेणारा विद्यार्थी आहे, चौऱ्याऐंशी, त्यानंतर एक्क्याऐंशी मार्क घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर शहाऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे ऐंशी एक्क्याऐंशी मार्कवाला विद्यार्थी आहे, शहाऐंशीवाला विद्यार्थी आहे, शहाऐंशी शहाऐंशीवाला परत आहे, चौऱ्याऐंशीवाला आहे. त्यानंतर ब्याऐंशी शहाऐंशी. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये अजूनपर्यंत आपल्याला नव्वद गुण घेणारा विद्यार्थी दिसला नाही आहे. अठ्ठ्याऐंशीवाले दोन विद्यार्थी मिळालेले आपल्याला, एकोणऐंशीवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं शहात्तर गुण घेणारा विद्यार्थी आहे. म्हणजे इथे नव्वद मार्क घेणे थोडा अवघड झालेला विद्यार्थ्यांना, कारण की खूप कमी कमी मार्क आहे. म्हणजे सत्तर ते ऐंशीच्या दरम्यान भरपूर विद्यार्थी आपल्याला मिळाला आहे. एक विद्यार्थी ब्याण्णव गुण घेणारा, ठीक आहे. त्यानंतर बघा ब्याण्णव टॉपर झालेला आतापर्यंत, ब्याऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये एकोणसाठ मार्कवाला विद्यार्थी आहे. त्यानंतर चौऱ्याऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर यामध्ये पन्नास, एकोणसाठ, ब्याऐंशी गुण घेणारा विद्यार्थी आहे. त्यानंतर तर बघा पुरुष उमेदवार सर्वसाधारण हा सेफ स्कोअर जर बघायला गेलो आपण तर ब्याऐंशी प्लस मार्क जर तुम्हाला असेल या घटकामध्ये तर तुम्ही इथे सेफ झोनमध्ये असणार आहे, कारण की मार्क खूप कमी विद्यार्थ्यांना पडलेले आहे इथे. त्यानंतर महिला उमेदवार बघूया कशा प्रकारे मार्क पडलेले आहे. तर बघा आपण मार्क बघूया महिला उमेदवारांचे, महिला उमेदवारांचे सुद्धा आपण मार्क बघूया आणि त्यावरून कट ऑफ सांगूया. तर बघा महिला उमेदवारांचे मार्क बघा कशा प्रकारे आहे. अडुसष्ट त्र्याहत्तर मार्कवाली महिला उमेदवार, सत्तरवाली विद्यार्थी आहे, बहात्तर अठ्याहत्तर. त्यानंतर पुढे जर आपण बघायला गेलो तर साठ एकसष्ट, त्यानंतर एकसष्ट, परत साठ मार्क, त्यानंतर पासष्ट, सदुसष्ट, त्यानंतर त्रेसष्ट, त्यानंतर पुढे बघूया सत्तर, सत्तर, त्यानंतर सहासष्ट. पुढे जर आपण बघितलं तर बहात्तर, सत्तर, त्यानंतर सत्याहत्तरवाली एक महिला उमेदवार मिळाली आहे, पंच्याहत्तरवाली आहे, त्यानंतर आणखी पंच्याहत्तरवाली महिला उमेदवार आहे. त्यानंतर आपण जर चेक केलं तर पुढे अडुसष्ट मार्कवाली महिला उमेदवार आहे, एकाहत्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे. त्यानंतर बघूया एकाहत्तरवाली आहे, सत्याहत्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे, त्र्याहत्तर आहे. त्यानंतर पुढे जर आपण बघितलं तर सत्तेचाळीस गुण, एकाहत्तर, सत्याहत्तर, त्र्याऐंशी महिला उमेदवारांमध्ये आतापर्यंत प्रॉपर त्र्या त्र्याऐंशीवाली महिला उमेदवार मिळालेली आहे आपल्याला. त्यानंतर पुढे जर बघितलं आपण सत्याहत्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे. त्यानंतर पुढे जर आपण चेक केलं तर शहात्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे. त्यानंतर एक्क्याऐंशीवाली महिला उमेदवार आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्याला त्र्याऐंशी आणि एक्क्याऐंशी आणखी ब्याऐंशीवाली महिला उमेदवार मिळालेली आहे. त्यानंतर पुढे चेक करूया आपण, पुढे जर आपण चेक केलं तर पंच्याहत्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे, त्र्याहत्तर गुण घेणारी महिला उमेदवार आहे, सत्तर त्र्याहत्तर घेणारी मार्क आहे. तर बघा एकोणऐंशीवाली महिला उमेदवार आहे. तर बघा महिला उमेदवारांमध्ये महिलांचा जो कट ऑफ आहे तो साठ ते तुम्हाला पासष्ट मार्क असतील आणि ग्राउंड तुमचं चाळीस प्लस असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असणार आहे, जरी तुम्हाला साठ मार्क असेल तर. ठीक आहे. आणि पासष्ट जर मार्क असेल तर तुमचं अडतीस ग्राउंड असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असाल आणि सत्तर प्लस तुमचं लेखी असेल तर तुमचं ग्राउंड छत्तीस जरी असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये असण्याचे चान्सेस आहे ऐंशी टक्के. जो आपण सांगितलेला आहे तो ऐंशी टक्केमध्ये आहे, म्हणजे ऐंशी टक्के तुम्ही सेफ झोनमध्ये असू शकता. यामध्ये N C C factor main ठरतो, कारण की एन सी सीला पाच मार्क डायरेक्ट मिळतात आणि त्यामुळे तो मेरिटमध्ये बसण्यास सोपं होऊन जातं त्यांना. तर बघा हा जो लेखी जे मार्क आहे हा पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीणचे मार्क आहे पोलीस शिपाई या पदासाठी. इथे लेखी परीक्षा चे मार्क आलेले आहे आणि तुम्ही आपले मार्क चेक करू शकता. पेपर हार्ड गेलेला आहे विद्यार्थ्यांना आणि इथे पुरुष उमेदवारांना पंच्याऐंशी जर असेल तर तुम्ही सेफ झोनमध्ये सरळ चालले जाता आणि महिला उमेदवारांना जर बहात्तर प्लस मार्क असेल किंवा सत्तर जरी असेल किंवा अडुसष्ट जरी असेल तरी तुम्ही सेफ झोनमध्ये, अडुसष्ट जरी असेल तुम्हाला तर तुम्ही सेफ झोनमध्ये जाऊन चालले जाता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच, कारण की व्हिडिओ मार्क घेण्यामध्ये खूप कमी मार्क पडलेल्या विद्यार्थ्यांना, त्यामुळे तुम्ही सेफ झोनमध्ये आरामात जाऊ शकता. धन्यवाद.